आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त असे सँडविच तयार केलेले आहेत, पण आपले हे नेहमीचे ब्रेडचे सँडविच नाही आहेत, तर काहीतरी वेगळे सँडविच आहेत. कसे तयार करायचे हे बघूयात. नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. माझ्याकडे इडलीचं बॅटर शिल्लक होतं आणि इडलीचं बॅटर जे आहे ते मी आठवड्यातून एकदा करून ठेवत असते आणि अधेमध्ये मग कुठल्याही नवीन प्रकारच्या रेसिपीज त्याच्यापासनं तयार करत असते. तर जे बॅटर होतं त्यामधलं मी थोडं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ह्या मिश्रणामध्ये मीठ जे आहे ते मुरल्या पाहिजेत. तर छान मिक्स करून घेऊन मी पाच मिनटं बाजूला ठेवून दिलं आहे. तोपर्यंत इथे मी सँडविच तयार करण्यासाठी जी भाजी असते तर ती तयार करून घेते. त्यासाठी एक कांदा चिरून घेतलेला आहे उभा आडवा, काही मिरच्या चिरलेल्या आहेत आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि बटाटेसुद्धा मी उकडून घेतलेले होते, तर ते सुद्धा आता सोलून घेते. आणि तर हे जे सँडविच आहेत हे सुद्धा खूप मस्त वाटतात. तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा अशा प्रकारचे हे सँडविच देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हे सँडविच तयार करू शकता आणि लक्षातसुद्धा येत नाही की आपण ब्रेड न वापरता हे सँडविच केलेले आहेत. आणि इडलीचं बॅटर आपल्याकडे बरेचदा शिल्लक असते, तर एकदम झटपट असे हे सँडविच तयार होतात. तर बटाटे सोलून घेतले, आता मी हातानेच त्याचे बारीक तुकडे करून घेत आहे. आता इथे मी थोडा मसाला तयार करून घेत आहे. तर त्यामध्ये अर्धा चम्मच सोप घातलेली आहे आणि अर्धा चम्मच धणे घातले, जाडसर असे कुटून घेत आहे, कारण आलूचं जे भरीत तयार करणार आहे, बटाट्याचं जे भरीत तयार करणार आहे त्यामध्ये हे घालणार आहे, तर चव पण खूप मस्त येते भरीतची. इथे मी हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा मी ठेचून घेत आहे जाडसर अशा. आता नेहमीप्रमाणे मी इथे आलूचं भरीत तयार करून घेत आहे. तर पॅनमध्ये तेल तापवून घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरी घातलं आणि कुटून घेतलेले धणे आणि सोपची पावडर तसेच हिरव्या मिरच्या आणि लसूणसुद्धा घालून घेतलं. त्यानंतर आता बारीक चिरून घेतलेला कांदाही घातला आणि लालसर रंगावर परतून घेत आहे.
पाव चम्मच हिंग घातलेला आहे. सर्व मिश्रण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. कांदा अगदी लालसर रंगावर परतलेला आहे. त्यामध्ये आता धणे जिरे पावडर, पाव चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. मसाले घातल्यानंतर मस्त असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आता ह्यामध्ये मी कुस्करून घेतलेले उकडलेले बटाटे घालून घेतले आणि हे बटाट्याचं भरीत जे आहे ते तयार करून घेत आहे. एकदम नवीन प्रकारची ही रेसिपी आहे आणि खायलासुद्धा खूप मस्त अशी वाटते. तर ह्यामध्ये आता मी लिंबाचा रस घातला आहे एक चम्मच. सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं आलूचं भरीत जे आहे ते सुद्धा तयार झालेलं आहे. वरून हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली. आता ह्या sandwich मेकरमध्ये मी हे sandwich तयार करून घेणार आहे. तर ह्याला मी दोन्ही बाजूंनी बटर लावून घेत आहे, कारण बटर जर नाही लावलं तर मिश्रण जे आहे ते ह्याला चिपकू शकते. त्यामुळे दोन्ही बाजूला चांगल्या प्रकारे बटर लावून घ्यायचं आहे. त्यामुळे sandwich जे आहेत ते अजिबात चिपकणार नाही आणि अगदी इझिली बाहेर निघतील. तर भरपूर असं बटर लावायचं आहे दोन्ही बाजूंनी. बटर लावून घेतल्यानंतर मी गॅसवर ठेवलेलं आहे हे sandwich मेकर आणि आता त्यावर जे इडलीचं मिश्रण होतं ते मी पसरवून घेत आहे आणि सर्व बाजूंनी अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आणि गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. अगदी लो फ्लेमवर हे sandwich तयार करायचे. मिश्रण पसरवून घेतल्यानंतर त्यामध्ये आता मी हे बटाट्याचं भरीत जे आहे ते घालून घेत आहे. बटाट्याचं मिश्रण पसरवून झाल्यानंतर त्यावर पुन्हा इडलीचं मिश्रण जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. इडलीचं बॅटर जे आहे ते पुन्हा पसरवून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी छान असं पसरवून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे दोन्ही बाजूंनी आलटून पलटून छान शेकून घ्यायचे आहेत. एकदम क्रिस्पी असे हे sandwich तयार होतात आणि अजिबात लक्षात येत नाही की हे आपण इडलीच्या बॅटरपासनं sandwich तयार केलेले आहेत. तीन ते चार मिनटं मी छान आलटून पलटून दोन्ही बाजूंनी हे sandwich जे आहेत ते शेकून घेतलेले आहेत आणि मस्त असे हे sandwich तयार झालेले आहेत. तुम्ही ह्याला इडली sandwich म्हणा किंवा डोसा sandwich म्हणा, पण चव खरंच खूप मस्त अशी ही झालेली होती सँडविचची.
आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की sandwich थोडं थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच कट करायचं. मी गरम गरम असतानाच कट केलेलं आहे, कारण ह्यामधली थोडी वाफ जी आहे ती काढून घ्यायची, त्यानंतर मग कट करायचे. तर छान असे हे इडली sandwich तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली आहे तर कमेंट करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. Thank you.